तुझ्यात एक वेगळाच सेन्स ऑफ ह्युमर आहे यार, काय बोलू, वेगळाच सेन्स ऑफ ह्युमर आहे,
हा, सेन्स काय काय बोलता सर तुम्ही, मला इंग्लिश कळतच नाही तेवढं.
म्हणून तर बोलतोय ना मी.
महाराष्ट्राची हास्यजत्रा हा सोनी मराठीवरील विनोदाचा कार्यक्रम आपल्या दमदार कॉमेडीमुळे कायमच चर्चेत असतो. मग ते नम्रताने साकारलेली लॉली असो, समीर चौगुलेचा सुमारिया असो किंवा वनिताने साकारलेली सासूबाई. एवढेच नाही तर अरुण कदम, प्रसाद खांडेकर, प्रभाकर मोरे, गौरव मोरे, बने, ईशा सगळेच कलाकार एकास एक अव्वल आहेत. अगदी कोविडमध्येही या कलाकारांनी आपल्याला हसवण्याच्या कामात खंड पडू दिला नाही. म्हणूनच आजवर विनोदाचे अनेक शो आले आणि गेले, पण हास्य जत्रेचा हात कुणीही धरू शकलेलं नाही. पण एरवी भन्नाट स्किट आणि वेगळेपणामुळे चर्चेत असलेली हास्यजत्रा आज वेगळ्याच कारणामुळे चर्चेचा विषय ठरली आहे. ते कारण म्हणजे अभिनेता गौरव मोरेची एक्झिट. नुकताच गौरवने सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर करत महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमाला अखेरचा रामराम केल्याचं जाहीर केलं. यावेळी देखील त्याने आपल्या भावना व्यक्त करत आपल्या नव्या कामावर प्रेम करा, मी नवीन काहीतरी घेऊन येतोय, तेव्हा साथ असू द्या असं म्हणणं गौरवने आपल्या चाहत्यांपुढे मांडलं आहे. या पोस्टनंतर मात्र चर्चेला उधाण आलं आहे. सोशल मीडियावर तर गौरवच्या पोस्टरवर अक्षरशः कमेंटचा पाऊस पडत आहे. अनेकांनी त्याच्या नव्या प्रवासाला शुभेच्छा दिल्या आहेत, तर काहींनी मात्र गौरवचे कान टोचण्याचा प्रयत्न केला आहे. त्याचा हास्यजत्रा सोडण्याचा निर्णय अनेक चाहत्यांना आवडला नसल्याने त्यांनी थेट नाराजी व्यक्त केली आहे. पण या नाराजीवर गौरव मोरेने ज्या कमेंट केल्या आहेत त्या वाचून हास्यजत्रेत सगळं ठीक सुरू आहे ना, कलाकारांना नीट वागणूक मिळते ना, गौरव मोरेचे कोणासोबत वाजले आहे की काय, असा मोठा संभ्रम निर्माण झाला आहे. एरवी I am Gaurav More from Powai Filterpada म्हणत आपल्याला हसवणाऱ्या गौरवने आता काहीसा वेगळाच सूर आळवलेला दिसतोय. गौरवच्या पोस्टवर त्याने हास्यजत्रा सोडायला नको होती अशा अनेक कमेंट दिसतात, तर काहींनी त्याच्यावर थेट आरोपही लावले आहेत. यावरच गौरवने अत्यंत कडक शब्दात उत्तर दिले आहे. एका युजरने म्हटले आहे की पैसा बहुत कमीनी चीज होती है. त्याला उत्तर देताना गौरवने म्हटलंय की रिस्पेक्ट बडी चीज है भाई. तर एका नेटकऱ्याने म्हटले आहे की निरोप घेऊ नका, तुम्हाला इथे जे प्रेम मिळालं त्याची तुलना कुठल्याही दुसऱ्या कार्यक्रमाबरोबर करता येणार नाही. तुमचा हिंदी कार्यक्रम मी बघते, तो हास्यजत्रे इतका दर्जेदार नाही. मराठी तुमची मायबोली आहे, तुमचं काम मराठीत खूप खुलून येतं. त्याला उत्तर देताना मात्र गौरवचा सूर काहीसा नाराज वाटतोय. गौरव म्हणाला, मी हा शो का सोडला असेल ह्याचा पण जरा विचार होऊ द्या. तर ओमकार भोजनेसारखं चुकीच्या शोमध्ये जाऊन इमेज खराब करू नका, तुम्ही हास्यजत्रेमध्ये शोभता अशी कमेंट एका चाहत्यानं केली आहे. त्यावर प्रत्येक गोष्टीला कारणं असतात दादा असं उत्तर गौरवने दिलं आहे. एक चाहता तर म्हणतो, सर तुम्ही प्रँक करत आहात का? नवीन प्रोजेक्ट मिळाला असेल तर तुम्हाला ऑल the best. यावरही गौरवने दिलेलं उत्तर सर्वांचं लक्ष वेधून घेणारं आहे. मुद्दा नवीन प्रोजेक्टचा नाहीये, असतात काही गोष्टी.